नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी तुम्हाला या ठिकाणी ई-श्रम कार्ड योजना ज्यांना माहिती नाही त्यांना पण माहिती सांगणार आहे व ज्यांच्या खात्यामध्ये ई-श्रम कार्डचे पैसे जमा झालेले आहेत त्यांनासुद्धा मी माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, तर तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. अर्धवट व्हिडिओ बघून तुम्हाला चुकीची माहिती भेटेल, म्हणून तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. ओके, बघा मित्रांनो, भारत सरकारने या ठिकाणी आपल्या भारतातल्या जे असंघटित कामगार आहे, ज्या कामगारांना या ठिकाणी रोजगार मिळत नाही किंवा जे दारिद्र्यग्रस्त कामगार आहे, बेरोजगार आहे, अशा लोकांसाठी एक योजना काढलेली आहे. ते योजना इरी ई-श्रम योजना, ठीक आहे. आणि याचं कार्डसुद्धा असते मित्रांनो. तरी बऱ्याचशा लोकांना अशा गोष्टी माहिती पडत नाही आणि त्यांना कोणी अशा प्रकारच्या योजना सांगतसुद्धा नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की ही योजना प्रशासन प्रसारमाध्यमावर टाकत नसते एवढ्या, आणि आपले मित्रमैत्रिणीसुद्धा अशा गोष्टीत इंटरेस्ट घेत नाही. फक्त ज्या लोकांनी मा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे अशा लोकांना शासकीय व गव्हर्नमेंट योजनांबद्दल माहिती मिळते. तर मी तुम्हालासुद्धा हे सांगतो की तुम्ही सरकारी योजनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती मिळेल. ओके, तरी सर्वांनी कंपल्सरी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा मित्रांनो. ओके, तरी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती गव्हर्नमेंट योजनांची अपडेट दिली जाते, सरकारी योजनांची माहिती दिली जाते. ओके, तर सर्वांनी कंपल्सरी सबस्क्राईब करायचं आहे व बेल आयकॉन ऑन करायची आहे व चॅनलला व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला तरच लाईक करायचा आहे, अन्यथा लाईक नाही केलं तर काही हरकत नाही. ओके, व हा व्हिडिओ समजला तर नाही तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, किंवा या व्हिडिओची माहिती, या योजनेची माहिती, या ई-श्रम कार्डची माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकलेली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ते माहितीसुद्धा वाचू शकता. ओके, चला तर माहिती बघूया. बघा मित्रांनो, या योजनेअंतर्गत असंघटित कामगारांना या ठिकाणी शासनाकडून एक हजार रुपये या ठिकाणी आर्थिक भत्ता दिला जातो, मदत दिली जाते. आणि यासाठी जी वय असते मित्रांनो, हे वय मित्रांनो या ठिकाणी सोळा ते एकोणसाठ वय त्या व्यक्ती या ठिकाणी फॉर्म भरू शकतो. किती वय वर्ष सोळा ते एकोणसाठपर्यंत या ठिकाणी मित्रांनो जो माणूस आहे, जो व्यक्ती आहे, तो त्याचा जो फॉर्म आहे तो या योजनेचा फॉर्म भरू शकतो व पैसे कमवू शकतो. मित्रांनो, तुम्हाला गंमत वाटेल, आपल्या महाराष्ट्रातले जवळजवळ सात ते आठ हजार लोक माझे व्हिडिओ बघून या ठिकाणी महिन्याला पैसे कमवतात. शासकीय योजनांच्या माध्यमातून घरी बसल्या बसल्या पैसे कमवतात. माझे व्हिडिओ बघतात, मी काय म्हणतो ते ऐकतात व माझे व्हिडिओ ते डिस्क्रिप्शन बॉक्समधले माहिती वाचतात की योजना कशी आहे, याच्यातून कसे पैसे मिळतात, काय डॉक्युमेंट लागतात, पात्रता काय आहे, सर्व गोष्टी बघतात. आणि त्याच्यानंतर मग ते लोक जाऊन फॉर्म भरून टाकतात ग्राहक सेवा केंद्रावर पन्नास शंभर रुपये देऊन, आणि मग त्याच्यानंतर फॉर्म भरल्यानंतर काय बाबा लगेच त्यांना हातामध्ये पैसे येऊन जातात. परंतु ज्यांना योजना कोणी सांगत नाही, ज्यांना योजना माहिती नाही, ज्यांना कोणी नॉलेज देत नाही, अशा लोकांचं काय? म्हणून वारंवार सांगतो बाबा नो, तुम्ही फक्त अशा आलतू फालतू टाइमपासची व्हिडिओ बघत नका जाऊ यूट्यूबवर. फक्त जे चांगले महत्त्वाचे व्हिडिओ असतात, ज्यावर गव्हर्नमेंट स्कीम असते, जे आपल्या फायद्याचे असतात, असे व्हिडिओ बघत जा. हा तुमचं नशीब तुम्हाला असे महत्त्वाचे व्हिडिओ हा सापडला तरी असो, तरी मी तुम्हाला जास्त काय वेळ घेणार नाही, मुद्द्यावर येतो मित्रांनो. मी काय म्हणताय, अजूनसुद्धा काही लोकांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून घ्या, ठीक आहे. आणि नाही तर मग तुम्हाला ते तुमच्या कर्माचे फळं या ठिकाणी भेटतील. एखादी महत्त्वाची योजना आली तर तुम्हाला ते कोणी सांगणार पण नाही, याची गॅरंटी मी घेतो. चला तर विषय सुरू, आपल्या विषयावर हात घालतो मी, जास्त उगाच विषयांतर नाही करत. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर या योजनेचा फॉर्म भरला असेल तर तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी एक हजार रुपये आले का तुम्हाला चेक करायचे आहे, कारण ई-श्रम कार्डवाल्यांना एक हजार रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही चेक करून घ्या खात्यामध्ये पैसे आले का. नसतील आले तर काळजी करू नका, थोडं थांबा, भेटून जातील तुम्हाला पैसे. ऑनलाईन थोडी अडचण असते म्हणून. तर बघा, ज्यांनी भरला नाही त्यांच्यासाठी सांगतो, तुमच्या जे जे तुम्ही भरला असेल तुमच्या भावाला भरायला लावा, आईवडिलांना भरायला लावा, ठीक आहे, मित्रांना भरायला लावा, परंतु तुम्हाला जवळच्या ग्राहक सेवा केंद्रावर जावं लागेल. ओके. आणि माहिती त्या ठिकाणी मी तर माहिती देतोच, परंतु घरी बसून काहीच होत नाही मित्रांनो. आणि घरून मोबाईलवर व लॅपटॉपवर काही फालतू टाईमपास व शहाणपणा पण करू नका, कारण बरेचसे लोक मोबाईलवर व लॅपटॉपवर फॉर्म भरून चुकवतात, तर त्याच्या फालतू नुसत्या भानगडीत पडू नका. सरळ सरळ ग्राहक सेवा केंद्रावरती जावं, त्या ठिकाणी जाऊन फॉर्म भरून टाका, ठीक आहे. यासाठी डॉक्युमेंट तुम्हाला सांगतो, तुमचं Aadhaar card, PAN card, bank passbook, नंतर कास्ट सर्टिफिकेट न इत्यादी, आधार कार्ड, पॅन कार्ड लागेल. ओके, इत्यादी महत्त्वाचे डॉक्युमेंट लागतील. त्याच्यानंतर रेशन कार्ड जर असेल तुमच्या ॲड्रेस ते लागेल, नसेल तर काही हरकत नाही. आणि तसं पण मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेलं आहे तुम्हाला काय काय लागणार आहे, काय काय नाही लागणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही या योजनेचा नक्कीच फॉर्म भरा. वेबसाईटसुद्धा मी दिलेली आहे, जे खाली ई श्रमची वेबसाईट दिसते ही त्याची वेबसाईट आहे. परंतु मी फक्त तुमच्या माहितीनुसार माहितीसाठी वेबसाईट देत असतो. तुम्ही काही मो मोबाईलवर व घरी लॅपटॉपवर काही फॉर्म भरू नका, याच्यामुळे तुम्हाला लॉग इन करावं लागते, I D password द्यावा लागतो, O T P O T P येतो, ओ टी पी घ्यावा लागतो, तुमची स्वतःची I D या ठिकाणी वेबसाईटवर बनवावी लागते. तर नक्कीच तुम्ही करा मित्रांनो, खूप छान योजना आहे. असंख्य करोडो लोक भारतामध्ये या योजनेअंतर्गत पैसे कमवत आहे. तुम्ही सुद्धा या योजनेचा लाभ घ्या. मी तुम्हाला या योजनेची माहिती देतो, कुठल्याही प्रकारची तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या चॅनलच्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. ओके, मित्रांनो, या योजनेसंदर्भात अधिक माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही नक्कीच ती पूर्ण माहिती वाचू शकता व त्या या योजनेबद्दल माहिती मिळवू शकता. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती एक वेळा वाचून घ्या. ओके, माहिती वाचून घ्या व तुम्हाला एक छोटासा प्रोडक्ट दाखवायचा आहे, औषध दाखवायची आहे, ते औषध तुम्ही नक्की बघा. तुमच्यासाठी मित्रांनो ती जी औषध आहे हे खूप खूप महत्त्वाची आहे. ओके, तर बघा तुम्हाला एक वेळा हे बघा, हे बघा मित्रांनो, हे औषध आहे. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, यामध्ये बघा कॅन्सर, हॉर्निया, हृदयरोग, रक्तदाब, थायरॉईड, सोरायसिस, केस गळणे, मूत्राशय रोग, किडनी स्टोन, मानसिक तणाव, वजन वाढणे. ठीक आहे, नंतर हे बघा मूळव्याध, अपचन, लकवा, मधुमेह, संधिवात, पचनशक्ती, स्मरणशक्ती, AIDS, H I V, asthma, श्वसनविकार, गजकर्ण, फंगल इन्फेक्शन, गर्भधारणा व क्ष रोग प्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी इत्यादी योजनांसाठी ही जी औषध आहे हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ठीक आहे, हे बघा अमृत ज्यूस म्हणून एक प्रोडक्ट आहे मित्रांनो. हे बघा, हे अमृत ज्यूस म्हणून खूप प्रोडक्ट आहे, आपल्या भारतातले करोड लोक वापरतात मित्रांनो, त्यांना याचा खूप खूप फायदा होत आहे मित्रांनो. ठीक आहे, जर तुम्हाला जर नक्कीच पाहिजे असेल तर तुम्हाला मी व्हॉट्सअप नंबर सांगतो, त्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही नक्कीच या ठिकाणी मेसेज करू शकता व ऑर्डर करू शकता. ठीक आहे, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला याचे फाय लाभ फायदे दाखवत आहे, तुम्हाला जास्त वेळ न घेता. याचा तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढून घेऊ शकता मित्रांनो. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, सर्व आजारांवरती काम करते मित्रांनो. याचा जे आपण संजीवनी औषध म्हणतो त्याचं एक इंग्रजी नाव आहे, ते याच्यात वापरण्यात केलेलं आहे, त्याच्यामुळे एवढ्या आजारांवरती हे काम करतं मित्रांनो. याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही बघू शकता. काहीच कोण कोणाला जबरदस्ती नाही मित्रांनो, परंतु एक मदत म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला औषध दाखवत आहे. मित्रांनो, तुम्हाला एक फोन नंबर सांगून देतो, त्या फोन नंबरवर तुम्ही नक्कीच मेसेज करू शकता. मेसेज करून तुम्ही हे जे औषध आहे हे औषध तुम्ही ऑर्डर करू शकता. ओके, ऐकून घ्या फोन नंबर एक्क्याण्णव पंचेचाळीस अठ्याहत्तर तेरा पंचावन्न. मी परत एक वेळा फोन नंबर सांगतो, एक्क्याण्णव पंचेचाळीस अठ्याहत्तर तेरा पंचावन्न. या फोन नंबरवर तुम्ही व्हॉट्सअपवर कॉल करू नका, व्हॉट्सअपवर तुम्ही मेसेज करू शकता, नक्कीच तुम्हाला याच्याबद्दल माहिती देऊ. ओके, चला तर तुम्हाला जास्त वेळ काय घेणार नाही, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. फक्त तुम्हाला हे महत्त्वाचं प्रोडक्ट मला दाखवायचं होतं, जेणेकरून या ठिकाणी खूप ग्राहक लोकांना या ठिकाणी काय झालं पाहिजे, मदत झाली पाहिजे आपल्या सबस्क्रायबर्सला, म्हणून मी तुम्हाला या गोष्ट सांगितली. चला तर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अडचण असली तर नक्कीच तुम्ही मला या ठिकाणी काय करू शकता, कमेंट करू शकता. ओके, चला तर आपण पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.